हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ, कारण की एडिटिंग करायला थोडासा मूड पण नसतो प्रेग्नन्सीमुळं. तर इकडे मम्मी आणि पप्पा मला सोडवायला आले होते, आता ते रिटर्न चालले. आणि मी ना घरातला सगळ्या कपड्यांचा पसारा, जे जुने कपडे होते ना, तर इथे टाकण्यासाठी ना जागा पण नाही, त्याच्यामुळे म्हणलं मग मम्मीकडे देईल गावाकडे, मम्मी बरोबर विल्हेवाट लावून टाकेल. काही कपडे जे जे चांगले आहे ते कोणाला तरी घालायला देईल आणि जे काही खराब आहे ते देऊन टाकेल, पाण्यात पाण्यात टाकून देईल किंवा जाळून वगैरे टाकेल. तर मम्मीकडे देऊन टाकला निम्म्याच्या वर पसारा घरी <laughs> पार्सल केला माहेरी कपड्यांचा. आणि ना मम्मीला मी थांब म्हणत होते थोड्या दिवसांसाठी, मम्मीची पण खूप इच्छा होती की थांबावं म्हणून, पण ना पप्पांनी काही थांबून दिलंच नाही, कारण आजीचा महिना पण होता आणि त्याच्यामुळं मग म्हणजे आजीला जाऊन आत्ताशिक एक महिना होत आला आहे, तर एक महिना घालावा लागतो. तर त्यामुळे मग पप्पा म्हणले की चाल नंतर परत नेक्स्ट मंथमध्ये ये. आणि नेक्स्ट मंथ आता माझा सातवा लागणारच आहे, तर मग तेव्हा मम्मी म्हटली मी येईल थोड्या दिवस किंवा मग मीच माहेरी जाईन सातव्या महिन्यात, असं काहीतरी. आणि इकडे ना शिवला खूप बोर झालेलं होतं आणि वीराला पण खूप बोर झालेलं होतं. वीराला इथं थांबायचं होतं आणि शिवला आजीबरोबर वापस जायचं होतं. आणि शिव पण ना मम्मी निघाली त्याच्यामुळं थोडं रडगाणं चालूच होतं त्याचं. आणि मम्मी गेल्याच्या नंतर पण तो खूप थोड्या वेळ रडला.
ते रुसले आजीवर.
इथे त्याचं चाललंय, आजीला त्याला वाटत होतं आजीने थांबावं किंवा आजीबरोबर जावा गावी.
आजी चालली म्हणून.
काय थांबा पाहिजे तिकडं,
आजीचा लाड आहे, नाही तर त्याला अजिबात मोबाईलची सवय नव्हती. आता आम्हाला होमवर्क कंप्लीट करायचा आहे.
नाही नाही आजीने लय लाड करून ठेवला. तर इकडे ना छोट्या मावशीचं छोटंसं रक्षाबंधन सेलिब्रेशन चालू आहे.
घे गं चॉकलेट दिले मी.
आणि तू तू गिफ्ट दे ना. हा हा, दे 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 दे, ते खातोय बाय.
हे
हा,
खाल्ले.
आणि आता तू दे गिफ्ट.
गिफ्ट दे त्याला आता, गिफ्ट दे गिफ्ट.
दे ना आता, ते असं पुढं कर दोन्ही हाताने. हम्म, दे हंगे असं.
किती लावू द्यायचं लागणार ना. हा लागला.
छोट्याच्या आवडीचा कलर आहे ना रे, का तू दुसरा?
लेफ्ट लेफ्ट डॉट बघ ना, लेफ्ट डॉट.
हळूहळू. यांच्या रिॲक्शन पा, यांना भेटला नाही, एकमेकांका पाहू राहिले. काय दिलंय
हम्म, सांग बरं काय असं
माहित नाही.
हात लावून
सॉफ्ट सॉफ्ट लागतंय.
काय नाही, सोप सोप
टेडी आहे.
टेडी एवढा एवढा.
बघ.
हॅलो फ्रेंड, आम्ही आलो हॉटेलला आणि आम्हाला खाणे मी चिकन खाय आला पण खायला या आता चालू चालू आहे आणि मम्मा आणि पप्पाने
तू काय खाणार आहे?
बेसन कुठं?
पनीर मागवला.
आणि तू काय मागवलं?
चिकन.
तर ना आम्ही बाहेर गेलो होतो शॉपिंग करण्यासाठी. खास मला आहे ना माझ्यासाठी ड्रेस घ्यायचे होते, कारण की माझे आधीच सगळे ड्रेस ना खूप फिटिंगमध्ये झाले, फिट्ट झाले त्याच्यामुळं. आणि जिथं सेल लागला होता तिथं माझ्या मापाचे तर काही लागला तिथं माझ्या मापाचे तर काही भेटले नाही, पण मिस्टरांसाठी खूप छान छान शर्ट आणि जीन्स वगैरे होत्या. तर फर्स्ट टाइम मिस्टरांनी एवढी शॉपिंग केली स्वतःसाठी. <laughs> कसं वाटलं मग?
हायलाइट
फोकस कसं वाटलं मग शॉपिंग केल्यावर?
बघू ना तू वापरलं.
अजून हां, तर आम्ही ना पाईप तर ना आम्ही पाईपच नाही घेतलं. खूप छान आहे, सॉफ्ट सॉफ्ट. बरे पाहुणे वगैरे आले टाकायला काम आहे. <laughs> इतर वेळेस आपल्या घरच्याच वापरायचं. आणि एवढी शॉपिंग मिस्टरांनी केली आहे. चला पाहिजे का? मी जेव्हा माहेरी गेले होते ना तर तेव्हा मिस्टरांनी ना वॉशिंग मशीन ऑर्डर केलं होतं, कारण की ना मला जड उचलण्यासाठी सांगितलं नव्हतं डॉक्टरनी, थोडी रिस्क आहे म्हणून.
आणि आता मी ना माझ्यासाठी ना बेसनचं धिरडं बनवते आणि शिवला पण टिफिनला तेच दिलं होतं आणि मिस्टरांना शेपूची भाजी बनवली होती. आणि सकाळी वॉशिंग मशीनला आहे ना कपडे लावून दिले, आता होत आले, सारे पसारा पडलेला आहे. वॉशिंग मशीनला मिस्टरांनी ऑर्डर केलं होतं जेव्हा मी कोळपेवाडीला गेले होते ना आजीच्या अंतविधीला, तेव्हाच मिस्टरांनी ऑर्डर करून दिलं, कारण डॉक्टरनी सांगितलं होतं थोडीशी रिस्क आहे म्हणून. असं ब्लिडिंग वगैरे झाली होती, ॲनोमली स्कॅन केलं तेव्हा तो त्याच्या आधी थोडे जड वस्तू वगैरे उचलू नका आणि जास्त कामं करू नका. त्याच्यामुळं मग मी मम्मीच्या घरी गेले आणि थोड्या दिवस राहून पण घेतला, आराम पण केला. आणि त्याच्यामुळं मिस्टरांना असं वाटलं कपडे धुण्याचा खूप त्रास आहे, त्याच्यामुळं मग त्यांनी वॉशिंग मशीन ऑर्डर करून दिली आणि चांगली क्वालिटीची आहे. सॅमसंगचं घेतलेलं आहे आम्ही, ए I automatic system आहे. तर इथे मस्त कपडे पिळून निघते, आता धुवून झालेले आहे, पिळून निघते. आणि काही ठेवण्यासाठी जास्त जागा नाही, त्याच्यामुळे किचनमध्येच ॲडजस्ट केलं. पहिले ह्या साईडला रॅक होती, ती रॅक मी ह्या साईडला लावली आहे. थोडीशी गर्दी झाली आता किचनमध्ये.
तर ना गावाला गेल्याच्या नंतर खूप जास्त कपडे साचलेले होते मिस्टरांचे पण खूप सारे जीन्स वगैरे, टी शर्ट, शर्ट आणि बेडशीट, टॉवेल सगळं काही कपडे खूप साचलेले होते. मग तिथून आल्याच्या नंतर खरं तर लोडच आला होता, पण मिस्टरांनी आधीच वॉशिंग मशीन ऑर्डर केलं, त्याच्यामुळं मी थोडीशी खुश होते की थोडंसं कामाचा ताण हलका झाला आहे. आणि मिस्टरांना खरंच माझी खूप काळजी, त्याच्यामुळं त्यांना असं वाटलं की प्रेग्नन्सीत नको एवढी जास्त रिस्क घ्यायला, त्याच्यामुळं त्यांनी खास माझ्यासाठी ऑर्डर केलं आहे. नाहीतर तशी गरज पण नव्हती, म्हणजे माझं आधीपासूनच वॉशिंग मशीनबद्दल काही एवढं असं मी घ्यायचं असतं तर आधीच घेतलं असतं, पण एवढं काही जास्त मत नव्हतं की घ्यावंच. पण जेव्हा आपल्याला गरज असते ना तेव्हा मशीनचा खरंच खूप जास्त यूज होतो. इतर वेळेस नाही, पण जेव्हा गरज असते तेव्हा खूप छान आहे. आणि इथे ना एक बकेट भरून तर आज कपडे धुतले, त्याच्या आदल्या दिवशी पण मी एक बकेट भरून कपडे धुतलेले होते. खूप सारे कपडे साचलेली होती. तर ना ह्या प्रेग्नन्सीमध्ये मी सगळ्यात जास्त मक्याची कणीस खाल्ले असेल, कारण की खूप जास्त मक्याची कणीस मला ह्या प्रेग्नन्सीत खावेसे वाटले. आणि दुसरा म्हणजे एक समोसा, तर समोसाचे सुद्धा मला खूप जास्त ढोळे लागले होते. बाकीचे मग आपले डेली रुटीनमध्ये आपण जे नाश्ता वगैरे जेवण करतो ते, पण सगळ्यात जास्त म्हणजे मक्याचे कणीस मला ह्या प्रेग्नन्सीत खूप जास्त आवडले.